हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्ताने कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्याकडून कोपरगावच्या इतिहासात प्रथमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करत अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं हजर होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांनी केलेला संघर्ष आजही प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात खोलवर रुजलेला आहे. स्वराज्याचे स्वप्न पाहून मुठभर मावळ्यांच्या मदतीने हे स्वप्न सत्यात उतरवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य, पराक्रम, त्यांचा आदर्श आणि कर्तृत्व हे केवळ मराठी माणसांसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी स्फूर्तीचा अखंड झरा आहे. त्यांचं जीवन म्हणजे अथक संघर्ष, अविचल जिद्द आणि अतुलनीय नेतृत्वाची गाथा असल्याचं प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या जयंतीच्या निमित्ताने बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी हा स्वराज्य सप्ताह म्हणून आम्ही साजरा केलेला आहे. विविध उपक्रम त्याच्यामध्ये आत्ताच झालेल्या महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुष्पवृष्टी असेल किंवा संध्याकाळी संस्कृती महाराष्ट्राची असा कार्यक्रम, आपले लोकसंगीत, लोककला याची ओळख करून देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी स्मारकासमोर आयोजित केलेला आहे. असे विविध उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित करून आम्ही ही जयंती या ठिकाणी साजरी करतोय. मी आपल्या माध्यमातून तमाम नागरिकांना आजच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.